श्रीराम. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे चरित्र आणि वांग्मय यातील भाग दुसरा, गुरुशोध व संत दर्शनी. त्यामध्ये आज गुरुशोध. गोंदवले येथे गावचे मारुती मंदिर श्री महाराजांच्या घरापासून अगदी थोड्याच अंतरावर आहे. अनेक प्रवासी, बैरागी, गोसावी, वारकरी, यात्रेकरू त्या मंदिरामध्ये वस्तीला येत असत. हे लोक आले म्हणजे श्री महाराज मुद्दाम तेथे जाऊन त्यांची गाठ घेत आणि त्यांना भगवंताविषयी अनेक प्रश्न विचारीत. जे खरे योग्य व अधिकारी असायचे ते प्रश्नांना नीट उत्तरे देऊन मनाचे समाधान करीत. एकदा एक वृद्ध रामदासी मारुती मंदिरामध्ये उतरले. त्यांचा मुक्काम तीन दिवस तिथे होता. अगदी पहाटे मनाचे श्लोक म्हणत आणि ते गावामधून चक्कर मारीत. दुपारी बारा वाजेपर्यंत त्यांची पूजा, जप, ध्यान इत्यादी उपासना चाले. संध्याकाळी ते रामायण सांगत आणि रात्री रोज कीर्तन करीत. श्री महाराजांनी त्यांना एकटे गाठले आणि विचारले, तुम्ही हा वेश कशासाठी घेतला? वृद्ध रामदासी म्हणाले, देवाचे दर्शन व्हावे म्हणून. श्री महाराजांनी पुन्हा विचारले, मग आपल्याला दर्शन झाले का? यावर रामदासी यांनी उत्तर दिले, नाही रे बाळा, सद्गुरू वाचून जीवाची तळमळ शांत होत नाही. कुणीतरी संत भेटावा म्हणून मी गावोगाव हिंडत आहे. त्या सात्विक आणि साधनी साधनी वृद्धाचे हे तळमळीचे उद्गार ऐकून श्री महाराज निराळाच विचार करू लागले. सद्गुरू वाचून भगवंताचे दर्शन होत नाही, पण सद्गुरू असे वाटेवर का पडले आहेत? आपल्याला भगवंताचे दर्शन अवश्य पाहिजे आहे आणि मग आपण असे घरी बसून कसे चालेल? सद्गुरूंना शोधण्यासाठी आपल्याला घराच्या बाहेर पडलेच पाहिजे, असा विचार प्रवाह मनामध्ये सुरू झाल्यावर श्री महाराजांना घरी मुळीच चैन पडेना. त्यांच्या बालमित्रांपैकी त्यांचा चुलत भाऊ दामोदर आणि वामन म्हासुर्णेकर हे अत्यंत विश्वासू म्हणून श्री महाराजांनी आपली इच्छा त्यांच्या कानावर घातली. गणुबुवा कधीच चुकायचा नाही अशी त्या दोघांची भावना असल्यामुळे त्यांना ही कल्पना पसंत पडली आणि त्यांनी देखील बरोबर येण्याचे कबूल केले. वडील मंडळींपैकी कुणालाही हा बेत कळवण्याची सोयच नव्हती. ठरलेल्या दिवशी पहाटे तीन साडेतीनच्या सुमारास श्री महाराज घरातून निघाले आणि नदीवर गेले.
थोड्या वेळाने दामू आणि वामन हेही तेथे आले आणि मग ही तिघे नऊ दहा वर्षाची मुले सद्गुरूच्या शोधार्थ गोंदवल्यावरून मार्गस्थ झाली. मजल दरमजल करीत ते तिघेजण सुद्धा कोल्हापूरला आले. वाटेमध्ये दुपार झाली की माधुकरी मागावी, गावातल्या मारुतीच्या मंदिरामध्ये विश्रांती घ्यावी आणि थकवा गेला की पुढे चालू लागावे, असा त्यांचा क्रम होता. कोल्हापुरात आल्यावर तिथे प्रथम अंबाबाईच्या दर्शनाला गेले आणि जवळच एका धर्मशाळेमध्ये ते राहिले. श्री महाराजांच्या अंगावर वस्त्र म्हणजे लंगोटी आणि सदरा आणि त्यांच्या कानामध्ये एक भीक भीक बाळी होती. त्यांना पाहून लोकांना काय वाटे ते सांगता येत नाही, परंतु लोक त्यांच्याकडे आकर्षिले जात इतके मात्र खरे. धर्मशाळेत बसले असताना त्यांना पाहून कोणी नमस्कार करी, तर कोणी मिठाई व फळे समोर ठेवी, तर कोणी पैसे ठेवून नमस्कार करी आणि फुलांचा हार त्यांच्या गळ्यामध्ये घाली. एक दोन दिवस असे गेल्यावर दामू कंटाळला आणि मी घरी जातो असे म्हणून श्री महाराजांच्या परवानगीने तो गोंदवलेला परत आला. श्री महाराज निघून गेल्या गेल्या दिवशी गीतामाईंचे दुपारी बारा वाजेपर्यंत त्यांची वाट पाहिली. तिला वाटले गेला असेल जवळपास कुठे, जेवायला घरी येईल. पण बारा वाजून गेले तरी सुद्धा श्री महाराज येण्याचे चिन्ह दिसेना. तेव्हा मात्र सगळ्या लोकांच्या तोंडचे पाणी पळाले. इतक्यामध्ये दामू आणि वामन हेही नाहीसे झाले आहेत असा पत्ता लागला. गावामध्ये सगळीकडे माणसे शोधाशोध करीत होती, पण रावजींनी यावेळी बरोबर ताडले की ही मुले गोंदवले सोडून कुठेतरी बाहेरगावी खास गेली आहेत. आईने त्या दिवशी अन्न घेतले नाही आणि मधून मधून तिच्या डोळ्यामधून पाणी येई. दुसऱ्या दिवशी मुलांना शोधून आणण्यासाठी चार दिशांना चार माणसे पाठवली. आठ दहा दिवस होऊन गेले तरी सुद्धा काही बातमी समजेना. पण बाराव्या दिवशी दामू अचानक घरी आला. त्याच्याभोवती सगळी मंडळी जमली आणि त्याला श्री महाराजांबद्दल विचारू लागली. श्री महाराज व वामन कोल्हापूरच्या अंबाबाईच्या देवळामध्ये सुखरूप आहेत आणि त्यांचे खाण्यापिण्याचे मुळीच हाल नाहीत असे दामूने समजावून सांगितल्यानंतर आईचा जीव थोडा शांत झाला. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी दोन चार माणसे बरोबर घेऊन रावजी कोल्हापूरला जाण्यासाठी निघाले. दामू निघून गेल्यावर दोन दिवसांनी कोल्हापूरहून पुढे जावे या हेतूने श्री महाराज अंबाबाईच्या देवळातून निघाले आणि तेथून बाहेर पडताना एक भिकारी त्यांच्या मागे लागला.
माझ्याजवळ तुला द्यायला काही नाही असे वारंवार सांगूनही जेव्हा तो ऐकेना तेव्हा त्यांनी आपल्या कानातली भीकबाळी खसकन ओढली आणि ती त्याच्या हातामध्ये टाकून त्याला वाटेला लावले. कोल्हापूर येथे श्री सिद्धेश्वर नावाचे राजगुरू असत. त्यांच्या पूर्वजांनी राजघराण्यावर परमार्थिक कृपा करून काही पुरुषांना आध्यात्मिक समाधान दिले होते. त्यांना चांगल्यापैकी जहागीर होती. त्यावेळचे ते वंशज होते ते पन्नास एक वर्षाचे सात्विक पुरुष असून त्यांना मूलबाळ नव्हते आणि म्हणून ते दत्तक घेण्याचा विचार ठरवून एखाद्या चांगल्या कुळातल्या लहान मुलाच्या शोधामध्ये होते. रोज न चुकता अंबाबाईच्या दर्शनाला जाण्याचा त्यांचा नियम असे. सकाळी आठ वाजण्याचा सुमार होता. श्री महाराज आपल्या तुटलेल्या कानाचे रक्त पुशीत वामनबरोबर चालले होते. इतक्यात समोरून एक घोड्याची गाडी आली. त्यात बसलेल्या पुरुषाने या दोन मुलांना पाहिल्याबरोबर आपली गाडी थांबवली आणि श्री महाराजांना जवळ हाक मारली. तुम्ही कोण, कुठले, इकडे कशासाठी आला वगैरे चौकशी झाल्यावर वामनने त्यांना सर्व खरी हकीकत सांगून टाकली. ती ऐकून त्यांना खूप कौतुक वाटले आणि त्यांचे श्री महाराजांवर इतके प्रेम बसले की त्यांनी दोघांना सुद्धा आपल्या गाडीमध्ये बसवले आणि देवीच्या दर्शनानंतर घरी नेले. श्री महाराजांना दत्तक घ्यावयाचे आपल्या मनाशी ठरवून कुटुंबाला त्यांनी तसे सांगून ठेवले. झाले. श्री महाराजांना सर्व राजोपचार सुरू झाले. बिचारा वामन, त्याच्या नशिबाची पत्रावळ आणि घोंगडी येथे सुद्धा टळली नाही. तोही दोन तीन दिवसामध्ये कंटाळला आणि श्री महाराजांना विचारून तो गोंदवल्यास जाण्यासाठी निघाला. तो परत येत असता कोल्हापूरच्या जवळच रावजी त्याला भेटले. त्यांनी श्री महाराज कुठे आहेत ते सांगितले आणि आपण पुढे गेला. दोन तीन दिवसानंतर रावजी शोध करीत करीत राजगुरूंच्या घरी आले. श्री महाराजांनी त्यांना साष्टांग नमस्कार घातला आणि रावजींनी मुलाला पोटाशी धरले. राजगुरूंनी आणि त्यांच्या बायकोने रावजींची अनेक प्रकारे विनवणी केली, परंतु ते काही ऐकेनात. तेव्हा श्री महाराजांना परत नेण्यास परवानगी मिळाली. ते निघाले तेव्हा ती नवरा बायको पुष्कळ अंतर बरोबर आली आणि मग मोठ्या कष्टाने घरी परत गेली. जय जय रघुवीर समर्थ.